मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो मशानभूमीवर कावळ्यांना घास घेऊन घेण्यासाठी. आपला घास घेतलेला आहे कावळ्यांनी. तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे. तुम्ही पाहू शकता, पंधरवाड्यामधला हा शेवटचा सर्वपित्री कावळ्यांचा घास घेण्याचा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता, सकाळी गर्दी खूप होती. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, काव काव.
भरपूर लोक आलेले आहे इकडे घास घेऊन. तुम्ही पाहू शकता. आपला पण घास घेतला आहे कावळ्यानी, तुम्ही पाहू शकता. सर्वपित्री अमावस्यातला हा पितृपक्षामधला शेवटचा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कावळे भरपूर आलेले आहे. लोक अजिबात ऐकते नाही.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पितृपक्षामधला हा शेवटचा दिवस आहे.
बघा मित्रांनो, आज सर्वपित्री अमावस्या आहे.
सर्वपित्री अमावस्या म्हणून इथं सगळे लोक कावळ्याला घास घेऊन येत आहे.
सर्वपित्री अमावस्या तुम्ही पाहू शकता गर्दी.
आपण पण कावळ्याला घास घेऊन आला.
आज सर्व पक्षाचा शेवटचा दिवस आहे.
आपला कावळ्याने घास ठेवल्या ठेवल्या लगेच घेतला. म्हणून आता आपण तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सक सकाळी साडेनऊचा टायमिंग किती गर्दी आहे.
भरपूर लोक आलेले आहेत.
व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, सर्व लोक कावळ्याच्या प्रतीक्षामध्ये आहे. पितरांचा आशीर्वाद हाच आपल्याला आशीर्वाद आहे. व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता तुम्ही पण. ज्यांचे राहिले असेल त्यांनी हा घास दुपारपर्यंत कावळ्याला देऊन टाका. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे कावळे येतात, घास घेता.
तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
या पंधरवाड्यामध्ये कावळ्यांना मान जास्त राहतो. घास घेतला का पितर आपले हे होता. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महा.